छोट्या दोस्तांनो, आम्ही घेऊन आलोय छोटे कंपनीसाठी सिझलिंग ब्राउनी. सिझलिंग ब्राउनी तुमची खास आवडती डिश आहे, होय ना? तशीच गरम ताजी ताजी गोड कविता सादर होते, ऐका तर.
काटेरी चकली. चकली म्हणाली शेवईला, अशी कशी ग तू वाकडी तिकडी, माझी बघ कशी सुबक घडी. मग भेटली ती करंजीला. चकली म्हणाली तिला, किती हे वाढलेलं तुझं पोट, चांगला व्यायाम कर, होशील जरा सरळ सोट. चकली गेली मग चिवड्याकडे. पोहे दाणे खोबरे पसरलेले सगळीकडे. आवर पसारा किती गोंधळ, शिकवून आली त्याला धडे. लाडू आला गडगडत, चकलीबाई चकलीबाई किती तू ग काटेरी, बोलताना तरी सांभाळ, नाहीतर आम्ही पण करू तुझी मस्करी.
दोस्तांनो, ही कविता आवडली ना? मग चला तर लाईक करा आणि अशाच कविता ऐकायच्या आहेत ना, तर सिझलिंग ब्राउनी चॅनलला सबस्क्राईब करा.